काही दिवसापूर्वी बदलापूर येथे शाळेतील कर्मचाऱ्याने तेथील शिकत असलेल्या 2 वर्षाच्या बालिकेचे लैंगिक शोषण केले. महायुती सरकार त्या बालिकेला न्याय देणे सोडून आरोपी व त्या शाळेचा बचाव करीत आहे. याकरता 24 ऑगस्टला महाविकास आघाडीकडून तुमसर येथे तोंडावर काळी पट्टी बांधून मूक निषेध करण्याचे आंदोलन करण्यात आले. राज्याच्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून करीत असून या पार्श्वभूमीवर आगामी 1 सप्टेंबरला तुमसर मोहाडी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा आयोजित करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने 25 ऑगस्टला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय तुमसर येथे माजी आमदार राजेंद्र जैन व आमदार राजू कारेमोरे यांच्या उपस्थितीत नियोजनात्मक बैठक घेण्यात आली. 2 दिवसापूर्वी दावेझरी येथील उमेशपुरी यांच्या शेताजवळ वाघाने सांबाराची शिकार केल्याचे आढळले. गावकऱ्यांनी वन विभागाला याची माहिती दिली. वन परिक्षेत्र अधिकारी रांगडाल यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून खड्डा करून मृत सांबराला त्यात पुरले. 25 ऑगस्ट 2024ला उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत तालुका अभियान व्यवस्थापन पंचायत समिती तुमसर यांच्या वतीने लखपती दिदी संवाद कार्यक्रम तसेच प्रमाणपत्र वितरण सोहळ्याचे आयोजन पंचायत समिती तुमसर येथे करण्यात आले. या प्रसंगी तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सन्मानपत्र देण्यात आले.